नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी छोट्याशा कापडापासून खूप सुंदर असं मल्टिपल पॉकेट असणारं pouch. तसेच मी या अगोदर पण pouch चे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. पेन्सिल pouch, मेकअप pouch, पुन्हा डबल झिपर pouch, सिंगल झिपरचे pouch, वेगवेगळ्या प्रकारचे आहे. मेकअप बॉक्स म्हणून पण खूप सारे दाखवलेले आहेत. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते आणि कमेंट सेक्शनमध्ये पण देऊन ठेवते. आणि तसेच तुम्ही YouTubeला सर्च करून पण बघू शकता varsha fashion pencil pouch, म्हणजे जे काही तुम्हाला बघायचं असेल ते तुम्ही सर्च करून पण बघू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्याच काठाचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर असा काठाचा कपडा नसेल तर तुम्ही साधा ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल. माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी याचा वापर करत आहे. तर बघा, याची रुंदी घेतलेली आहे आपण 8.5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 13 इंच. तर 13 बाय 8.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी कॅनव्हास पेपर असतो ना तो घेतला तरी पण चालेल. आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, या साईडने. तर चला शिलाई मशीनवर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर आपल्याला इकडनं 3 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. त्यासाठी दोन्ही साईडने मी झीप लावणार आहे. तर बघा, दोन्हीकडेने आपण 3 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि इथून आपण हा भाग कट पण करून घेऊ. आणि 8.5 इंच रुंदीची आपल्याला झीप घ्यायची आहे, ते पण मी तुम्हाला मोजून दाखवते. ठीक आहे, तर या झीपची पण रुंदी आपल्याला 8.5 इंचच घ्यायची आहे. तर मी रनर पण ऑलरेडी जोडून घेतलेला आहे आणि इथे आपण स्टिच करूया इकडनं पण सेम त्याच पद्धतीने. तर रनरवाली साईड मी राईट साईडने ठेवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने झीप स्टिच केली आणि यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. आणि वरती जो कट केलेला 3 इंचाचा पार्ट आहे तो पण आपण अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. आणि यावरती पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून दाबटीप पण देऊन घेऊया. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्या इकडनं पण झीप आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर इकडनं पण मी बघा कट करून घेतला अगोदर, त्यानंतर पुन्हा 8.5 इंचाची झीप घेतली आणि ती पण आपण जशी अगोदरची स्टिच केली सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि मी थोडी एक्स्ट्रा घेतली होती झीप, नंतर ती एक्स्ट्राची झीप पण मी कट करून घेतलेली आहे.
तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण ही झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. आता यानंतर इकडनं पण आपल्याला झीप आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा इथे पण मी रनर ऑलरेडी जोडून घेतलेला आहे, ही पण ह्या साईडने स्टिच करूया. त्यानंतर मैत्रिणींनो इकडची झीप स्टिच करण्याच्या अगोदर मी इथे अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. आता याची लांबी घेतलेली आहे मी 13 इंच आणि रुंदी आपल्याला याची जेवढी तेवढीच घ्यायची आहे. तर बघा इथे 9 इंच आहे, आपल्याला 8.5 इंच हवी आहे. ती नंतर एक्स्ट्राची आपण कट पण करून घेऊ शकतो. बघा अशा पद्धतीने कपडा ठेवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं ही जी झीप आहे ती अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा जो अस्तरचा कपडा आहे हा पण आपल्याला सेम या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. बघा झीपची राईट साईड आहे ती या साईडने आहे. अशा पद्धतीने स्टिच करायची आणि लगेचच अस्तर पण आपण सोबतच स्टिच करून घेऊ या पद्धतीने झीप मध्यभागी. अशा पद्धतीने आपण ही जी झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. तुम्हाला या साईडने दाखवते म्हणजे समजेल. ठीक आहे. आता ही लगेचच आपण दाबटीप न देता आपल्याला हा जो झीपचा दुसरा पार्ट आहे तो या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा जो अस्तरचा कपडा आहे तो पुन्हा इकडच्या साईडने ह्या झीपवरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, या साईडने या पद्धतीने. म्हणजे अगोदर जसा जो अस्तरचा पार्ट होता तो बरोबर झीपवरती आलेला होता, सेम त्याच पद्धतीने आपण या साईडने पण स्टिच करून घेऊया. ठीक आहे. आणि मी हे रनर ऑलरेडीच ओवून घेतलेलं होतं. हे रनर तुम्ही नंतर पण ओवून घेतलं तरी पण चालतंय. आता दाखवते मी तुम्हाला पुढे. तर बघा या साईडने पण आपण हे अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे रनर ओवलेलं आहे हे आपण ओपन करून घेऊ आणि हे जे पूर्ण रनर आहे ते याच्यामधून बाहेर काढून घेऊ आणि नंतर आपण ते रनर ओवून घेऊ, किंवा मग तुम्ही डायरेक्टली रनर नंतरच ओवून घेतलं तरी पण चालेल. तर बघा मी हे रनर बाहेर काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो ओपन करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला असा हा टर्न करून घ्यायचा आहे आणि यावरती आता आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे दोन्ही कडेने, इकडनं पण. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या झीपवरती कडेच्या झीपवरती दोन्ही पण बाजूने दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे बघा सेंटरला एक टीप मारायची होती, ते मी नंतर माझ्या लक्षात आलं, कारण की हे रनर होण्याच्या अगोदर द्यायची होती, पण मी अगोदर रनर होऊन घेतलं. एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो बघा मी या स्टेजलाच कट करून घेत आहे. आता यामध्ये मी रनर होत आहे, पण तुम्हाला सांगते रनर होण्याच्या अगोदर तुम्ही जे दोन पार्ट आहेत ना म्हणजे सेंटरला तिथे अस्तरला स्टिच करा. आता हे मी तुम्हाला या आत्ता पण पुढे दाखवते, पण मी जसं केलं तसं तुम्ही नका करू म्हणून तुमच्यासाठी सांगते. बघा जे मेन झीप आहे आत्ताच आपण रनर ओवलेलं, तर ते बघा अशा पद्धतीने आपल्याला. त्यानंतर ही झीप आपल्याला बरोबर अशा पद्धतीने सेंटरला पकडायची आहे. बघा अस्तर पण त्यासोबतच आणि इथे एक सेंटरला मार्किंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही जी टीप आहे ती मेन झिपमध्ये रनर होण्याच्या अगोदर पण मारून घेऊ शकता, पण माझ्या लक्षात नव्हतं आलं, म्हणजे दोन्ही पॉकेट सेपरेट होण्यासाठी. तर बघा मी ती झिप ओपन करून घेतली, थोडीशी कडेला लोटली आणि अशा पद्धतीने सेंटरला जिथे आपण मार्क केलं तिथे स्टिच करून घेत आहे. बघा रनर पूर्णपणे बाहेर नाही काढलेले मी ते झिपमधून, अशाच पद्धतीने ही टीप आहे ती देऊन घेतली. बघा या पद्धतीने मी इथे सेंटरला स्टिच करून घेतलेलं आहे. हे रनर पुन्हा आपण अशा पद्धतीने पुढे ओढून घेऊ, म्हणजे आपले जे पॉकेट आहे ते सेपरेट झालेले आहेत इथे आपण सेंटरला स्टिच करून घेतल्यामुळे. आता यानंतर आपण जिथे आत्ता सेंटरला स्टिच केलं हा जो पार्ट आहे हा आपल्याला आता रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा पार्ट पलटी मारून घेतलेला आहे. इथे बघा आपण मध्यभागी सेंटरला स्टिच केलेलं होतं. आता यानंतर आपल्याला जो झिपचा सेंटर पॉईंट आहे हा जो सेंटर पॉईंट आहे हा मॅच करून दोन्ही कडेने स्टिच करून घ्यायचा आहे, जिथे आत्ताच आपण सेंटर स्टिच केला. त्या अगोदर मी इथे एक हँडलसाठी पण हाच एक काठाचा कपडा आहे तो घेणार आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 4 इंच आणि रुंदी 2.5 ते 3 इंच घ्या आणि दोन्ही कडेने फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला इथे एक बेल्ट स्टिच करायचा आहे. तर अशा प्रकारे मी हँडल स्टिच करून घेतलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. आणि बघा ह्या झिपपासून साधारणतः आपल्याला थोडंसं खाली हे जे मध्यभागी आहे ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. ह्या झिपपासून अगदी एखादा इंच खाली आपण हे लावून घेत आहोत या पद्धतीने आणि यावरतीच स्टिच करून घेऊया. तर इथे मी अगोदर टाचणी लावून घेत आहे. आणि मला प्रश्न विचारतात ना तुम्ही की मी सुई कोणती नंबरची वापरते, तर मी 16 नंबरची जी सुई असते निडल तीच यूज करत असते प्रत्येक बॅगसाठी म्हणा, म्हणजे मी चेंज नाही करत सुई, दरवेळेस मी 16 नंबरची जी असते रेग्युलर तीच वापरत असते. बघा दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करते, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते पायपिंग पण करून घेऊ शकता. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. आणि तुम्ही विचारतात ना माझी सुई खुडेल, तर माझी पण सुई आत्ताच मोडली होती. बघा इथे जे आतमध्ये आपण झिप लावलेले आहेत ना, तर हिच्यावरती सुई गेल्यावरती माझी पण सुई मोडली होती, मग मी दुसरी बदलवली, चेंज केली. आता यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. ठीक आहे, तर यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आहे कडेकडेने डबल स्टिच देऊन घेतल्याच्या नंतर, आणि हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊ. तर एक वेगळ्या पद्धतीचं युनिक डिझाईनचं आणि डिफरंट टाईपचं मी तुम्हाला हे pouch म्हणा किंवा पॉकेट पण म्हणू शकता तुम्ही, लेडीज फॅशन किंवा लेडीज वेअर तुम्ही गिफ्ट म्हणून पण देऊ शकता तुमच्या मम्मीसाठी किंवा मग इतर वयस्कर महिलांसाठी किंवा स्वतः पण वापरून म्हणजे शिवून वापरू शकता.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपले खूप सुंदर असे pouch बनवून रेडी झाले आहेत. बघा इथे आपले दोन दोन डिपार्टमेंट झालेले आहेत, म्हणजे विदाऊट झिपचा आहे तरी पण तुम्ही कॅश वगैरे ठेवू शकता, त्याचबरोबर छोटा मोबाईल ठेवू शकता. मोठा मोबाईल काही याच्यामध्ये बसत नाही, कारण की याची रुंदी तुम्ही थोडीशी जास्त घेतली तर तुमचा अँड्रॉइड मोबाईल पण यामध्ये आरामात बसणार आहे. आणि हा स्पेस पण बघा खूप मोठा आहे आणि इकडनं पण आपण अशा पद्धतीने दिलेले आहे पॉकेट. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. एक वेगळ्या पद्धतीचं pouch मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही असं पण फोल्ड करून पण ठेवू शकता एखाद्या पर्समध्ये, किंवा असं पण ठेवलं तरी चालेल, कारण की याची लांबी रुंदी पण मोजून दाखवते, जास्त काही नाही आहे. तर बघा 6 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे याची 7.5 इंच. ठीक आहे. आणि इथे आपण हँडल पण दिलेले आहे, जे की तुम्ही अशा पद्धतीने कॅरी पण करू शकता आणि हे गिफ्ट म्हणून पण देण्यासाठी खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. तर कशी वाटली आयडिया ते पण सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि त्याचबरोबर तुम्ही हे बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं पॉकेट दाखवलं आहे.